नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Ekagraa Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपल्याला माहीतच असेल की गट ब पूर्व परीक्षेची मराठवाड्यात बघू शकता ओला दुष्काळ पडल्यामुळे सर्व परीक्षा बघू शकता पोस्टपोन झालेल्या आहेत आणि गट ब जे राज्यसेवा होती ती नऊ नोव्हेंबरला होणार आहे आणि गट ब पूर्व परीक्षा जी नऊ नोव्हेंबरला शेड्युल्ड होती ती एकवीस डिसेंबरला करण्यात आलेली आहे. मग या अनुषंगाने बघू शकता एक्स्ट्रा वेळ आपल्याला भेटला आहे. एक्स्ट्रा वेळ म्हणजे आपला एक्स्ट्रा प्रॅक्टिस आणि एक्स्ट्रा वेळ भेटल्यामुळे काय होतंय, नऊ नोव्हेंबर आणि एकवीस डिसेंबरमध्ये भरपूर गॅप आहे, म्हणजे राज्यसेवेची पण पब्लिक आहे ती पूर्ण आपल्या कंबाईनवर तुटून पडणार आहेत. मग त्याच्यासाठी आपल्याला काय असतं, एक्स्ट्रा मायलेज आणि अंतिम प्रहारचं एक रिव्हिजन लागतं. त्या अनुषंगाने बघू शकता Ekagraa Academy crash course launch करत आहेत की कंबाईन गट ब पूर्व परीक्षाचा पंचेचाळीस दिवसाचा बघू शकता की crashcourse लॉन्च करत आहोत आणि त्याचा टार्गेट असणार आहे सिक्स्टी प्लस टार्गेट असणार आहे. आणि बॅच जी आहे तीन नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे, पंचेचाळीस दिवसाचाच कालावधी असणार आहे आणि सकाळ संध्याकाळ ही बॅच उपलब्ध असणार आहे. बॅचचे वैशिष्ट्य पहिले बघू शकता, संपूर्ण अभ्यासक्रम कव्हरेज होईल, फ्री मॉक टेस्ट दिले जातील, पर्सनल मेंटरशिप आणि अभ्यासाचे नियोजन, पीवाय क्यू आणि चालू घडामोडी सिरीज, तसेच बॅच मराठीमध्ये अवेलेबल आहे आणि बॅच फ्लेक्झिबिलिटी आहे, तुम्ही सकाळी पण येऊ शकता, संध्याकाळी पण येऊ शकता आणि सगळे जे नोट्स आहेत आपले मराठीमध्ये आहेत, प्रॉपर मराठीमध्ये, म्हणून लवकरात लवकर नोंद करा. तर बॅचचं वैशिष्ट्य जाणून घेऊया की संपूर्ण अभ्यासक्रम कव्हरेज होईल, जेवढे आपले विषय आहेत की इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, चालू घडामोडी, बुद्धिमापन चाचणी, हे सर्व बघू शकता आपण कव्हर करणार आहोत. फ्री मॉक टेस्ट होणार आहे की खऱ्या परीक्षेसारख्या टेस्ट सिरीजद्वारे तुमची तपासणी आणि साठ प्लस गुण कसे मिळवता येईल तसे ती फ्री मॉक टेस्ट आपली होणार आहे. म्हणजे मॉक टेस्ट अवेलेबल आहे पण ह्या बॅचच्या स्टुडंट लोकांना फ्रीमध्ये देण्यात येईल. पर्सनल मेंटरशिप होणार आहे, जे काही तुमचे डाऊट्स असतील ते पर्सनल लेवलवर सोडवले जातील. तुम्हाला एक अभ्यासाचं नियोजन दिलं जाईल की पंचेचाळीस दिवसात नेमकं करायचं काय, डेली टार्गेट्स दिले जातील की डे बाय डे तुम्हाला काय करायचं आहे आणि ॲट the end अंतिम ध्येय आपलं लक्षात ठेवा की आपलं साठ प्लस मार्क घेण्याचं आहे. पर्सनल स्टडी प्लॅनिंग झालं, पीवाय क्यू सिरीज बघू शकता अवेलेबल आहे. त्याच्यानंतर अजून एक सेशन घेण्यात येईल की त्याच्यात आपल्याला प्रॉपरली दाखवण्यात येईल की नेमकं पेपर प्रेडिक्ट म्हणजे देणार काय, तो एक आपण प्रेडिक्शन सेशन घेणार आहोत. एकदम करंट अफेअर्सची सिरीज बघू शकता अवेलेबल आहे, ते पण प्रोव्हाइड केले जातील. स्टडी नोट्स असेल आणि मॉर्निंग इव्हिनिंग बॅच दोन्ही बॅच उपलब्ध आहेत. म्हणून बघा साठ प्लस गुणांचं लक्ष आहे आणि बघू शकता बॅच तीन नोव्हेंबरपासून आहे, म्हणून लवकरात लवकर नोंद करा. मी सांगतो की साठ प्लसचा टार्गेटसाठी काय नुसतं एक बॅच लॉन्च करून होणार नाही. या बॅचमध्ये आपण काय काय देत आहोत तर सर्वात पहिले तर आपल्याला पी वाय क्यू सिरीज भेटते, त्याच्यानंतर करंट अफेअरची सिरीज अवेलेबल आहे. या दोन्ही अवेलेबल सिरीज आहे जे यूट्यूबवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. त्याचंच डिटेल अनालिसिस आपण बघू शकता, लेक्चर्समध्ये पण घेणार आहोत. त्याच्यानंतर मॉक टेस्ट देणार आहोत, फ्री मॉक टेस्ट. दहा मॉक टेस्ट आहेत, दहा मॉक टेस्ट, त्याच्यातले पहिले दोन मॉक टेस्ट फ्री आहेत, ज्यांनी सॉल्व्ह केले नसतील त्यांनी ॲप ॲप डाउनलोड करून डायरेक्टली दोन मॉक टेस्ट अवेलेबल आहेत ते सॉल्व्ह करून घ्या. बघू शकता की दहा मॉक टेस्ट म्हणजे हजार प्रश्न. त्याच्यानंतर पी वाय क्यू सिरीज म्हणजे पी वाय क्यू सिरीज म्हणजे ऑलमोस्ट आपण वीस पेपर घेत आहोत गट ब गट क मिळून सर्व, म्हणजे त्याचे दोन हजार प्रश्न म्हणजे तीन हजार प्रश्नांची प्रॅक्टिस होणार आहे, प्लस पंचेचाळीस दिवसाचा crashcourse, त्याच डिटेल अनालिसिस होणार आहे. आणि हे सर्व मिळून बघू शकता चारही जर तुम्ही प्रॉपरली केलं तर एकवीस डिसेंबर रोजी जी परीक्षा होणार आहे अकरा वाजता तुमचा कॉन्फिडन्स एकदम एकदम बघू शकता की ऊंचे स्तर पर रहेगा, असं जे वाक्य आहे की. आणि त्याच दिवशी बघू शकता एकवीस डिसेंबरला बारा वाजता तुम्ही जेव्हा O M R sheet submit करणार त्याच दिवशी तुम्हाला तिथंच वाटलं पाहिजे की आपल्याला मोरा वाळंबे आणि मेन्सची तयारी केली पाहिजे, म्हणजे marathi ग्रामर, इंग्लिश ग्रामर आणि जी एस टू जो मेन्समध्ये आहे त्याची तयारी केली पाहिजे. आणि या सर्वांसाठी बघू शकता की लवकरात लवकर तुम्ही बॅचमध्ये नोंद घ्यावी, कारण लिमिटेड सीट्स आहेत. आम्ही पूर्ण काय बिझनेस माइंडसाठी काय पूर्ण भरणार नाही, एक लिमिटेड आणि सिरियस स्टुडंटसाठी बॅच बनवलेली गेलेली आहे, म्हणून लवकरात लवकर नोंद करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.